प्रेक्षक हो, नमस्कार. मी सुरेश वाणी, आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंचर नगरपंचायतीची निवडणूक सुरू झालेली आहे. रंगत सुरू झाली, आता छाननी झाली, माघारी होईल. आणि हे सगळं होत असताना मंचर शहराची यापूर्वीची सत्ता जी होती ती शिवसेनेकडे होती. आता शिवसेना दुभंगली, दोन शिवसेना. आढळराव दादा आणि वळसे साहेब हे एकत्र आलेले आहेत. वळसे पाटलांचं आपण काम पाहिलेलं आहे. गेले तीस पस्तीस वर्ष हा तालुका त्यांनी सुजलाम सुफलाम केलेला आहे. भले विरोधकांनी टीका काही करू द्या, परंतु चांगल्याला चांगलं म्हणणं हे सुद्धा धाडस लागतं. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. आता नगरपंचायतीच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती झालेली आहे. सतरा नगरसेवक निवडले जाणार आहेत आणि अठरावे नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. सुमारे सतरा हजार मतदार असणार आहे. ज्या नगराध्यक्ष पदाच्या म्हणजे राष्ट्रवादी भाजपच्या उमेदवार आहेत त्या बाणखेले ताई आपल्या सोबत आहेत. आता ताईंना नेमकं नगराध्यक्ष का व्हायचं आहे, मंचरच्या कुठल्या समस्या आहेत, ह्या कशा सोडवायच्या आहेत, वळसे साहेबांचं त्याचबरोबर शिवाजीराव आढळराव दादांचं कशा प्रकारे सहकार्य त्यांना लाभणार आहे आणि मंचरकरांना पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न कसा असणार आहे आपण समजून घेऊया. ताई नमस्कार, तुमचं काय नाव?
सौ मोनिकाताई सुनील बाणखेले.
आता मंचर नगरपंचायतीची निवडणूक सुरू झालेली आहे. तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, उभे आहात, प्रतिसाद चांगला मिळतोय, तर तुमचे नेते कोण?
माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि माननीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील.
मंचर शहर आणि परिसर विकास करायचा, पुढे न्यायचा असं तुमचं पुढे धोरण असणार आहे. वळसे साहेब, शिवाजीदादा आढळराव यांनी मंचर शहर डेव्हलप करण्यासाठी काय प्रयत्न केले?
मंचर शहर डेव्हलप करण्यासाठी नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी ग्रामीण रुग्णालय यांची खूप छान सोय केलेली आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेज अवसरी हे हे सुद्धा मुलांसाठी काढलेले आहे.
आता मंचर शहरामध्ये रस्ते अरुंद आहे, रस्त्याच्या कडेला काही भाजी विक्रेते व्यवसाय करतात. जर तुम्ही नगराध्यक्ष झालात तर रस्ते सगळे मोकळे होते, भाजी विक्रेते बसतात, त्यांना स्वतंत्र जर बाजारपेठ दिली तर ती सोय होऊ शकते?
हो होय, होऊ शकते.
आता मला सांगा, आपल्याकडे बिबट्याची खूप समस्या आहे. ही समस्या असताना बिबट्या गल्लीबोळामध्ये येतो. आता जी काही श्रीमंत मंडळी त्यांच्या तिथे कॅमेरा असतो, गोरगरिबांच्या तिथे कॅमेरे नसतात. नगरपंचायतीच्या माध्यमातून सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार?
हो, जाणार. सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जाणार, कारण का बिबट्याचा प्रश्न हा खूपच गंभीर झालेला आहे.
आता मंचरकरांना शुद्ध पाणी प्यायला मिळायला हवं, तर डिंभ्यातनं पाणी इथं आणण्यासाठी वळसे साहेबांच्या मदतीनं, आढळरावांच्या मदतीनं काही प्रयत्न होतील?
हो, डिंभे धरणातून मंचरसाठी एकशे तीस कोटीची स्कीम मंजूर झालेली आहे, पण त्याचं टेंडर अजून बाकी आहे.
आता मंचरकरांच्या आता तुम्ही फिरताय, लोकांमध्ये जातायत, लोक तुम्हाला काय सांगतात?
लोक अडचणी सांगतात, पाण्याचा
कुठले कुठले प्रश्न सांगतात?
लोक पाण्याचा प्रश्न सांगतायत, रस्त्याचं सांगतायत, वाड्या वस्त्यांमध्ये लांब लांब घरं आहेत ना, तिथं जायची सोय नाहीये नागरिकांची, ती अडचण आहे.
हे लोकांचे हे सगळे प्रश्न यातनं ऐकून तुम्हाला काय वाटतं?
वाईट वाटतं, कारण का चौथ्या चौथ्या मजल्यावर पण पाणी नाहीये, मणक्याचा त्रास आहे महिलांना, ते वाईट वाटतं ऐकून. पाण्याचा, रस्त्याचा प्रश्न.
मग नगराध्यक्ष झाले हे सगळे प्रश्न सुटतील?
हो हो, नक्कीच सोडवणार मी ते.
कोणाकोणाची मदत घेणार? वळसे साहेबांची, आढळरावदादांची मदत घेणार?
हो, त्यांच्या पाठ त्यांचा पाठिंबा तर असणारच ना मला.
आता वळसे साहेब आहेत सोबत, आढळराव दादा तुमच्या सोबत आहेत, प्रश्न मार्गी लागणार, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळणार, ही वस्तुस्थिती आहे. जे मंचरचे नागरिक आहेत त्यांनी तुम्हाला निवडून द्यावं म्हणून तुम्ही काय आवाहन करणार?
मंचरच्या नागरिकांना मी एवढेच आव्हान करते की हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुमच्या पाठिंब्याची खूप मोठी मला गरज आहे.
ताई, जर तुम्हाला मंचरकरांनी विजयी करायचा असेल तुम्ही मंचरकरांना काय आवाहन कराल?
पूर्ण पाठिंबा द्या आणि सतरा नगरसेवके ह्यांना पण पूर्ण पाठिंबा द्या, म्हणजे मी विजयी होणार मग.
ताई, आता तुम्ही नगराध्यक्ष होणार आहे, मंचरची जनता तुम्हाला त्या खुर्चीवर बसवणार आहे, याच्या अगोदर काही सामाजिक कामं?
हो, मी बऱ्याच सामाजिक का कार्यात भाग घेतलेला आहे. मी मंचरच्या सुखदुःखात सहभागी झालेले आहे. मी प्रसिद्धीच्या मार्ग प्रसिद्धीच्या मागे कधीही लागलेले नाहीये. तेव्हा मी आता आव्हान करते की मला तुम्ही नगराध्यक्ष केल्यावर मी तर तुमच्या नेहमीच कामी येणार आहे.
सुनील बानखेले तुमचे पतिराज, त्यांचं समाजात काय काम आहे?
त्यांचं समाजात खूप मोठं योगदान आहे. त्यांनी पहिल्यापासूनच समाजकार्य खूप केलेलं आहे.
आता मंचरकर जनता मोनिका बानखेले म्हणून तुम्हाला नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवणार आहे, परंतु त्या मंचरकर जनतेने अधिकाधिक मतदान तुम्हाला करावं, मंचरकर जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
मंचरकरांना मी एवढेच आव्हान करेन की साहेब आणि दादा यांच्या माध्यमातून मंचर शहराला खूप मोठी म्हणजे शहरासाठी खूप मोठी कामं झालेली आहेत. मग त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करेन आणि मंचरच्या जनतेने मला एक संधी द्यावी नगराध्यक्षपदाची, मी त्याचं सोनं करून दाखवीन. मंचरच्या जनतेला मी एवढेच नम्र विनंती करते की मला एक तुम्ही संधी द्या, मी तुमचं तुमच्यासाठी सदैव तत्पर राहीन.
ताई, नगराध्यक्ष झाल्यावर तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागणार आहे, मग कुटुंब, समाजकारण, राजकारण वेळ कसा काढणार?
आधीपासूनच मला सर्व म्हणजे बाहेर पण मी सगळ्या ह्याला हजेरी लावत होते, त्यामुळे तो प्रश्न
पतिराजांची साथ मिळेल?
हो.
कुटुंबाची साथ मिळेल?
मिळेल, मिळेल, मिळेल. आत्ता पण मला कुटुंबाची भरपूर मोठी साथ आहे. कुठल्याच म्हणजे असं कोणतंच काम मला असं अडत नाहीये. कुटुंबाची प्रत्येक वेळेस काही निघालं की सगळ्या कुटुंबाची मला साथ आहे भरपूर.
मंचरकरांनो, आपल्यासोबत होत्या मोनिकाताई सुनील बाणखेले, हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. मंचर नगरपंचायतीची निवडणूक आता सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा प्रचार चालू आहे आणि यांची जमेची बाजू म्हणजे यांचे पतिराज सुनील बाणखेले यांचं मंचर शहर शहराच्या डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी मोठं योगदान आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची जमेची बाजू म्हणजे या तालुक्याचे आमदार माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांची त्यांना मोठी साथ लागते. जर मोनिकाताईंना मंचरकरांनी साथ दिली तर मंचर शहर अधिकाधिक सुजलाम सुफलाम होईल. एक महिला आहे, सुजलाम, एक सुशिक्षित आहे, त्याचबरोबर जनतेबद्दल कळवळा आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्याची त्यांची भूमिका आहे. मंचरकरांनो एक संधी दिली तर त्या संधीचं सोनं करतील असं ताई म्हणाले आहेत. निर्णय तुमच्या हातात आहे. मॅडम, तुम्ही विघ्नहर टाइम्सशी बोललात, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.